हॅलो एव्हरीवन, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक अत्यंत सोपी रेसिपी जी की पाच मिनिटात बनवून तयार होते. जर तुम्हाला सकाळी डब्याची घाई असेल, नवऱ्याला टिफिन द्यायचा असेल, मुलाला टिफिन द्यायचा असेल, मुलीला टिफिन द्यायचा असेल तर तुम्ही हे ही रेसिपी करू शकता. खूप सोपी पण आहे, बिलकुल किचकट नाही आहे आणि लवकरात लवकर तयारी होते, टेस्टी बनते आणि हेल्दी पण आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे थोडंसं तेल, गरम होऊ दिलेलं आहे, त्यात टाकलेलं आहे जिरं. जिरं तडतडल्यानंतर टाकायची एक मिरची. जर तुम्हाला जास्त तिखट करायचं असेल तर तुम्ही मिरच्या जास्त टाकू शकता. त्यानंतर मी टाकलेला आहे एक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. व्यवस्थित गुलाबी होऊ द्यायचा आहे, गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे कांदा. तर ही रेसिपी खूप सोपी आहे आणि खूप मुलांनाही आवडते. पनीर भुर्जी, पनीर आजकाल सगळ्यांनाच आवडतं आणि मुलांना तर प्रचंड आवडतं. माझ्या मुलाला खूप जास्त आवडतं. मी नेहमी रेसिपी बनवते, त्याला टिफिनमध्ये सुद्धा देते. तर आणि ही रेसिपी लवकरसुद्धा बनते, जास्त किचकट पण नाही आहे आणि लवकरात लवकर तयार होते. तर कांदा व्यवस्थित गुलाबी होऊ द्यायचा आहे. तुम्ही वाटलं तर थोडंसं मीठ टाकू शकता याच्यामध्ये. कांदा त्यामुळे लवकर गुलाबी होतो, लवकर सॉफ्ट होतो. त्यानंतर आपण टाकायचा आहे एक टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित सॉफ्ट होऊ द्यायचा आहे टोमॅटो. आणि सॉफ्ट झाल्यानंतर आपण बाकीचे सुके मसाले याच्यामध्ये ॲड करू. मी माझ्या लग्नानंतर इथे एवढं पनीर खाल्लं आहे माझ्या सासरी. माझ्या माहेरी जास्त पनीर मी खाल्लंच नाही लहानपणापासून. माझ्या माहेरी कोणाला जास्त पनीर आवडतही नाही आणि मी लहानपणापासून जास्त रेसिपी मला पनीरच्या माहिती पण नव्हत्या. पण जेव्हा मी इकडे आले लग्न करून तेव्हा मी एवढं प्रचंड पनीर खाल्लं आहे. इथे प्रत्येक दुसऱ्या दिवशी म्हटलं तर पनीर बनतं आणि प्र पनी पनीरचे एवढे प्रकार बनतात. मटर पनीर, पनीर भुर्जी, पनीर मसाला, शाही म शाही पनीर, प चिली पनीर, खोया पनीर आणि अजून बरंच काही बरंच काही पनीर. तर अशा पनीरच्या रेसिपीज मी इथे बघितल्या आणि खूप जास्त पनीर खाल्लं खाल्लं जातं इथे. आणि माझ्या माहेरी मी बिलकुल जास्त पनीर नाही खाल्लेलं. जेवढं पनीर मी तिथे नव्हतं खाल्लं तेवढं मी आल्यानंतर इकडे खाल्लं. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे पनीर भुर्जी. तर अशा प्रकारे आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे. थोडासा थोडंसं मी लाल तिखट टाकलं आहे, थोडंसं थोडीशी हळदी टाकली, थोडंसं धणे पावडर टाकलं आणि थोडासा गरम मसाला टाकला. तर तुम्ही थोडं थोडं वाढवू शकता ह्याच्यामध्ये. मी हाफ टीस्पून वग हाफ टीस्पून सगळे मसाले टाकले. तुम्ही थोडेसे वाढवू शकता जर तुम्ही मोठ्यांसाठी बनवत असाल तर, आणि मुलांसाठी बनवत असाल तर एवढं प्रमाण व्यवस्थित आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे, व्यवस्थित टमाटर सॉफ्ट होऊ द्यायचे आणि सगळं व्यवस्थित परतल्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये पनीर ॲड करू.
मी इथे पनीर हाताने फोडून घेतलं आहे, तुम्ही वाटलं तर ग्रेटरनी ग्रेटही करू शकता. पनीर टाकल्यानंतर पनीर व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि पनीरही सॉफ्ट होईपर्यंत व्यवस्थित परतू द्यायचे या सगळ्या मसाल्यामध्ये. मी इथे थोडंसं पाणी ॲड करते, पनीर सॉफ्ट व्हायला मदत होते आणि भुर्जी छान लागते, सुकी लागत नाही, व्यवस्थित ओलावा येतो भुर्जीला. तर थोडंसं मी इथे पाणी ॲड करते जेणेकरून पनीर व्यवस्थित सॉफ्ट होईल. आणि पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित भुर्जी परतू द्यायची आहे, पनीरला व्यवस्थित परतू द्यायचं आहे. तर रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर बनवून नक्की बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी वाटली. लाईक करा माझ्या रेसिपीला आणि सबस्क्राईब करा प्लीज. आणि thank you for watching video. असंच माझे व्हिडिओज बघत राहा आणि माझ्या रेसिपीजला लाईक कमेंट करत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच रेसिपी बघण्यासाठी. ही रेसिपी सगळ्यात सोपी रेसिपी आहे आणि लवकरात लवकर बनते, झटपट बनते. सकाळच्या घाईमध्ये जर नवऱ्याला मुलांना टिफिन द्यायचा असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता, जी की टेस्टीसुद्धा आहे आणि हेल्दीसुद्धा आहे, मुलांना खूप आवडते. तर तुम्हीही नक्की ट्राय करू शकता. Thank you so much for watching my video. Please subscribe my channel, like and comment. Thank you so much.